आज फक्त पत्रकार परिषदेचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसापासून माजी लोकप्रतिनिधी माझ्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने टीका टिप्पणी करून एक कुठल्याही गोष्टीला आधार नसताना माझी बदनामी करण्याचा जो गेल्या काही दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालला होता, माझी बदनामी करता करता ते हे विसरू राहिले का संगमनेरची सुद्धा ते बदनामी करू राहिले. पराभवामुळे खरंच ते एवढे व्यथित होतील आणि एवढ्या पद्धतीने आपल्या संगमनेरलाच बदनाम करतील असं मला वाटलं नव्हतं. 4 दिवसापूर्वी एक मोठी कारवाई झाली होती MB drugs संदर्भातली, MB powder. तर आता निवडणुकीच्या कालावधीत त्यांनी गेल्या काही दिवसापासून बरोबर प्लॅनिंगनुसार त्यांचं काही मुवमेंट आता मला मी बी लक्ष ठेवून होतो. शेवटी मी आता आमदार झालोय, माझे सोर्सेस चांगले आहेत, काही तुमच्यामधले आहेत, काही बाहेरचे आहेत. या सगळ्या गोष्टी थोड्या धक्कादायक मला जाणवल्या. पराभवामुळं व्यथित झाल्यानंतर आज तरुण आपल्याबरोबर येत नाही, मतदार आपल्याबरोबर राहत नाही. यामुळं अमोल खताळला कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा भाग गेल्या काही दिवसापासून माजी लोकप्रतिनिधी व त्यांच्या परिवाराकडून सुरू असल्याचं मला जाणवतंय. तशा चर्चा माझ्या कानावर आल्या. 4 दिवसापूर्वी झाल्यावर उतावळेपणाने लगेच प्रतिक्रिया दिल्या, संगमनेरच्या तरुणाला व्यसनाधीन केलं जातंय. अहो, पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, याला त्याचं महत्व कळतं, तर हा कशाला कोणाला व्यसनाधीन करेल? पण आज मी आपल्याला जबाबदारीने सांगतो का जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झाले यांचे धागेदोरे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. या लोकांना इतक्या वर्षापासून पाठबळ कोण देत आहे, आता याच्यात पुढे जाण्याची आवश्यकता आहे. मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री महोदय यांना विनंती करणार आहे का या प्रकरणामध्ये नार्कोटिक डिपार्टमेंट असेल, अजून जे काही डिपार्टमेंट असतील, या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची वरिष्ठ पातळीवर एक समिती स्थापन होऊन या संगमनेरमध्ये जे ड्रग माफिया या लोकांना कोणाचा राजाश्रय मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनाला मी विनंती करणार आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुका आल्यानंतर षडयंत्र करणं, हा भाग करणं हे मी बघतोय. ठीक आहे, पराभव झाला, हार जीत निवडणुकीमध्ये चालू असती, मोठ्या मनाने स्वीकारायची असती, झालेल्या चुकातून सुधरून पुढे जायचं असतं. विकास काम करताना जर आम्ही चुकत असेल तर आम्हाला त्याचा जाब विचारला पाहिजे. परंतु कुठलीही शहानिशा न करता तुम्ही आज तरुणाईला व्यसनाधीन आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमनेरमध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं, ड्रग्सचं प्रमाण वाढलं, हे जे आरोप करताय, तर ज्यावेळेस ही कारवाई झाली मी निश्चित सांगेल का गेले 40 वर्ष या धंद्याला राजाश्रय तुम्ही देत होता आणि हा राजाश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्या नाही, संगमनेरमध्ये कारवाई दिसल्या नाही. परंतु ज्यावेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी स्वतः अवैध धंद्याचा उच्चाटनाचा निर्णय घेतला, हे धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन सूचना दिल्या. अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालताय, गोळ्यांचा व्यवसाय चालतो, याला विरोध केला होता. त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कारवाया सुरू असताना जी 4 दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये 103 ग्रॅम वजनाचा MD अंमली पदार्थ सापडला आहे. पण मी जबाबदारीने सांगतो, त्या दिवशी एकच गाडीवर कारवाई झाली, एक गाडी अजून संगमनेरमध्ये ड्रग्स आणले. हे ड्रग्स ज्यांनी आणले यांना निश्चित राजाश्रय कोणाचा आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे का पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे आहेत जे आज माझ्यावर आरोप करताय यांचे मोबाईलचे, यांच्या PNच्या मोबाईलचे CDR सुद्धा तपासले पाहिजे. यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई, या आरोपींवर कारवाई होऊ नये यासाठी कोणी कोणी दबाव आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये शहानिशा झाली पाहिजे. जो आरोपी आहे त्या आरोपीचे हे फोटो आहेत. हा कोणाचा कार्यकर्ता आहे, याला राजाश्रय कोण देत आहे, हा कोणत्या नगरसेवकाच्या घरातला आहे, हा आता कोणत्या उमेदवाराच्या घरातला आहे. बरं, एक फोटो आला, एक फोटो आला, दुसरा फोटो. तुम्ही आनंदाने केक भरवताय. आरोप करताना प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळे फोटोच्या माध्यमातून मी दाखवतो. MD drugs प्रकरणामध्ये जे आरोपी अटकेत आहे त्यातील हा एक आरोपी आहे. माझ्या माहितीनुसार ज्यावेळेस याच्यावरती कारवाई आणि याला अटक होण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न माजी लोकप्रतिनिधींनी केला आहे असं मला काही चर्चेत कळालं.
मग तुम्ही कोणत्या तोंडाने माझ्यावर आरोप करताय? पराभवामुळं तुम्ही एखाद्याला बदनाम करून जनतेच्या मनामध्ये तुमचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का? अशा पद्धतीने जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण होणार नाही. पण आज मी तुम्हाला जाहीर सांगतो, यापुढं संगमनेर तालुक्यामध्ये कोणाकोणाच्या आशीर्वादाने अवैध धंदे, MD drugs, व्यसनाधीन करण्याचा प्रकार माझ्याकडे अजून गोपनीय माहिती आहे का संगमनेरातील काही महिला भगिनींना, मुलींना सुद्धा वाम मार्गाला लावण्याचा प्रकार सुद्धा काही लोकांच्या माध्यमातून होतो आणि त्यांचे सुद्धा संबंध कोणाचे आहेत हे सुद्धा येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये तपासण्याची मागणी मी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे. त्यामुळं माझ्यावर आरोप करताना मला अशी शंका येऊ राहिली, हा एक षडयंत्राचा भाग असू शकतो. तुम्ही तर राजश्रय देताय, आता मला काळजी घ्यावं लागेल इथून पुढं. माझ्या ऑफिसमध्ये एखादा चुकून बॉक्स कुरिअरच्या माध्यमातून, पार्सलच्या माध्यमातून तुम्ही पाठवून देऊन उद्या मला त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत नाही. आत्ताच माझ्या घरापाशी मी फ्रेश व्हायला गेलो होतो, तर माझ्या घरापाशी संशयित दोन लोकांचा माझ्या घराची आणि माझ्या गाडीची रेकी करताना दोन जणांना माझ्या गाडीने धरलंय आत्ताच 2-15 मिनिटापूर्वी, म्हणून मला आपल्या पत्रकार परिषदेला यायला वेळ लागला. तर दोन जणांच्या मोबाईलमध्ये ज्यावेळेस तपासलं तर त्यांनी फोटो आणि माझ्या घराची शूटिंग काढलेली. मी शूटिंग फोटो कशासाठी पाहिजे? मी जर माझ्याबरोबर ज्याला फोटो काढायचा आहे मी त्याला उघड उघड फोटो काढून देतो. मग माझ्या घराची रेकी करण्याचा प्रकार का सुरू आहे? पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये बघेलच, पण मोबाईलमध्ये त्यांच्या जर माझ्या कुटुंबाची, माझ्या आज मला याच्यामध्ये एक भयंकर षडयंत्र दिसतंय. माझ्याकडे जी माहिती मिळाली, दोन गाड्यांमधून ड्रग्स आलं होतं, एकच गाडी कारवाई झाली, एक पळून गेली. मग त्या गाडीचे बी कोण होते हा तपास झाला पाहिजे, ते शोधल्या गेले पाहिजे. आणि ते शोधण्यासाठी उद्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब इथे येतात, मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे का साहेब, हे खूप मोठं रॅकेट आहे, हे रॅकेट आपल्याला उद्ध्वस्त करायचं. हे जे तरुणांना व्यसनाधीनकडे घेऊन जाणारे लोक आहेत, हे जे आका आहेत, हे जे त्यांना पाठबळ देत आहे, यांचा सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बंदोबस्त करावा लागेल. त्यामुळं MD drugs प्रकरणाच्या आरोपीचे फोटो आपल्याला दाखवले, आरोपी दाखवले, त्यानंतर यांच्यावरती पुढील कारवाई संदर्भात निश्चित माझा प्रयत्न राहणार आहे. पण माझ्या घरापर्यंत येण्याचा जर प्रयत्न आता होत असेल तर निश्चित हे कुठंतरी पराभवामुळे व्यथित झाले काही लोक किती खालच्या स्तराला, खालच्या पातळीवर चाललेत याचं सुद्धा आता संगमनेरकर जनतेने लक्ष दिलं पाहिजे आणि संगमनेरकर जनतेनेच याचा आता निर्णय घेतला पाहिजे का 40 वर्षाची भीती दहशतीतून मुक्त करण्यासाठी जी साथ मी घातली होती त्याला सगळ्यांनी साथ दिली होती. एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं होतं.
आणि बऱ्यापैकी आज मी प्रामाणिकपणे काम करतोय. मी जर स्वतः सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, मला कुठलं व्यसन नाही, माझ्याबरोबर राहणाऱ्यांना मी व्यसन कुठलं नाही. माझ्याबरोबर राहणारा जर कोणी व्यसनी माणूस असेल माझ्याकडे, आज मी माझ्या ऑफिसमध्ये कोणी व्यसन करून आला तर मी त्याला बाहेर काढायला लावतो. अजिबात व्यसना माणसाला मी थांबून देत नाही. आणि माझ्यावरती आरोप होतो की मी तरुणांना मार्गाला लावतो किंवा हे करतोय, पण आज माझी खात्री, मला विश्वास आहे का याच्या खोलामध्ये गेल्यावर संगमनेरमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून हे जे अवैध अंमली पदार्थ येत आहे, या अंमली पदार्थाला पाठबळ राजाश्रय कोणाचा होता हे याच्यातून सिद्ध होत आहे. तुमच्या होती तुमच्या कार्यकाळामध्ये राजाश्रय असल्यामुळे गुन्हेच दाखल होत नव्हते, गुन्हे दाखल होऊनच दिले जात नव्हते, त्यामुळे हे सगळं एकदम शांतपणे सुरू होतं, सुप्तपणे सुरू होतं. आणि आज माझ्या कार्यकाळामध्ये गुन्हे दाखल होत आहे, त्याच्यामुळं जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे. जर माझ्याकडून अशा पद्धतीने अशा लोकांना जर पाठबळ असतं तर या प्रकरणं कधीच दाबल्या गेले असते. पण माझा आज मी पुढाकार घेऊन मी सांगतो, संगमनेरमध्ये हुक्का पार्लर कोण चालवत होतं? हुक्का पार्लरच्या माध्यमातून तरुणांना, कॉलेजच्या मुलांना व्यसनाधीन कोण करत होतं? फ्लोरा टाउनशिपमध्ये कोणाचं हुक्का पार्लर होतं? हुक्का पार्लर लागणारं मटेरियल कोण संगमनेरातून शहरातून देत होतं? मला नावं घेऊन बोलायला भाग पाडण्याचा जर प्रयत्न त्यांच्याकडून होणार असेल तर त्यांचे पुराव्यासह कागदपत्र गृह विभागाला, गृहमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे देऊन आता पूर्ण सांगतो तुम्हाला, याच्या मागे किती मोठं षडयंत्र राहून द्या, याच्या मागे किती मोठे माणसं राहून द्या. माझ्याकडे जी माहिती नुसतं संगमनेरच नाही, संगमनेराच्या आशीर्वादाने काही बाहेर बी बऱ्यापैकी त्यांचं पाळंमुळ पोचलेले, ते सगळे बाहेर काढायचे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी हा प्रश्न उचलून धरणार आहे.
आता जे रेकी करणारे पकडले तिकडे स्थानिक आहे का बाहेरचे आहेत?
नाही, मी आता खंडोबाच्या लग्नाच्या कार्यक्रमाला गेलो, त्याच्यामुळं सगळं भंडाऱ्याने भरलो होतो. आपल्याकडे पत्रकार परिषदेला येण्याच्या निमित्ताने मी घरी फ्रेश होण्यासाठी गेलो असता, मी आवरत असताना मला खालून सांगण्यात आलं का असे असे दोन जण सारखे 5-6 वेळेस आपल्या घरासमोरून गेले. तर माझ्याला आता पोलीस प्रशासनाने माझ्यावर मागे हमला झाल्यापासून माझे सिक्युरिटी वाढवली, तर त्यांनी तिथं बघितलं, त्यामध्ये ते मोबाईलवरून शूटिंग काढताना चालले होते, काही फोटो काढले होते त्यांनी. तर त्यांनीच ते त्यांना संशयितपणे जाणवल्यानंतर त्यांनीच ते थांबून मोबाईल तपासला असता त्याच्यामध्ये शूटिंग माझ्या घराची, माझ्या गाडीची शूटिंग आढळून आली. पण मला आता ही भीती वाटू राहिली का उद्या माझ्या घरात म्हणा, माझ्या इथं म्हणा, कुणीतरी काहीतरी एखाद्या बॉक्समध्ये आणून बी ठेवू शकतं, कारण 6 बॉक्स संगमनेरमध्ये आले आहेत अजून. अशी चर्चा मी काही तुमच्या माध्यमांच्या प्रतिनिधीकडूनच काही मार्केटमधून चर्चा ऐकली का अशा पद्धतीने इथं मोठं सुरू आहे. आणि अजून याच्यात जर खोलात गेलं तर मला एक जबाबदारी सांगतो का या आरोपीला अटक होणे, याच्यावर गुन्हा दाखल होणे म्हणून पोलीस प्रशासनावर दबाव टाकणारे माजी लोकप्रतिनिधी याचं उत्तर देतील.
स्पष्ट बोललोय मी.
तुम्ही म्हणता एक गाडी पकडली गेली, दुसरी अजून आहे, पण मग पोलीस प्रशासनाला जाब कोण विचारणार?
नाही, पोलिसांनी कारवाई केली, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. यापूर्वी संगमनेरमध्ये कारवाई होत नव्हत्या, त्याला राजाश्रय मिळत होता. आता शेवटी या गोष्टी करताना कुठंतरी काहीतरी लिकेज राहिलं तर एखादी गोष्ट होऊन जाते, पण आज ही कारवाई झाली, ही काही छोटी कारवाई नाही. काय भरोसा उद्या हे आलेलं माझ्या घराच्या बाहेर माझं ऑफिस आहे खाली, तिथं नेऊन एखाद्याने बॉक्स ठेवला असता, काय माहिती उद्या हा बॉक्स माझ्या ऑफिसमध्ये एखाद्याने पोरगा आला असता, भाऊंना काहीतरी गिफ्ट आहे म्हणून हे दिलं असतं, उद्या दाखवलं असतं. हा एक कुठंतरी पूर्वनियोजित षडयंत्राचा भाग मला जाणवतो. मला बदनाम करण्यासाठी तर हे प्रकार सुरू नाही ना. आणि हे तुमच्याच जवळचे लोक आहेत, हे तुमच्याच जवळचे लोक, तुमच्या राजाश्रयाने चालणारे लोक, तुमचा माजी नगरसेवक आत्ता विद्यमान उमेदवार आहे, त्याच्या कुटुंबातील सदस्य आहे असं मला कळालं. त्याची खात्री तुम्ही बी केली पाहिजे, पण मला कळालेली माहिती ती आहे. त्यामुळं माझ्यावर आरोप प्रत्यारोप होता आणि मी आरोप प्रत्यारोपाला घाबरत नाही, पण वस्तुस्थिती सत्य हे जनतेसमोर आलं पाहिजे. खोटं बोल पण रेटून बोल ही संस्कृती संगमनेरमध्ये चालणार नाही, यापुढे आम्ही चालून देणार नाही. पण पुन्हा मी जबाबदारीने सांगतो, सदर प्रकरणामध्ये मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती करून हे वाम मार्गाला तरुणांना व्यसनाधीन करणारे जे लोक आहेत यांच्यावरती सुद्धा भविष्यात त्यांना सहआरोपी करता येतं. तर यांचा जर आशीर्वाद आणि यांचा जर सहभाग त्याच्यामध्ये सापडतोय का हे पोलीस प्रशासनाने तपासून घेतलं पाहिजे.
अहो, 4 दिवसाची कस्टडी, त्याच्यात फक्त 2 कस्टमर जे घ्यायला येणार होते त्यांचे नाव समोर आले. मग त्यांनी ते 103 ग्रॅम तो नाशिकहून आला तर ते कुठून आणलं होतं? मग ते जर त्याच्या घरातून त्यांनी आणलं होतं तर मग त्याच्या घरी का रेड पडली नाही? त्याच्या घरात तसा साठा होता का? ही जी पुढची प्रक्रिया आहे ही काही घडलेलीच नाही. त्याच्यावरून मग याच्यात कुठेतरी राजकीय हस्तक्षेप आहे का असं वाटतं का? कोणीतरी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय असं काही वाटतंय का?
नाही, याच मुद्द्यावर मी म्हणतोय का ज्या पद्धतीने काही पोलीस प्रशासनाकडून कारवाई तर झाली, पण त्यानंतर ज्या पद्धतीने होणं अपेक्षित होतं जर ते झालं नसेल तर यासाठीच मला मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची का त्याला धरल्यानंतर त्याच्या घराची तपासणी झाली नाही असं तुम्ही म्हणताय, घराची झाली नाही, प्रॉपर जर इन्व्हेस्टिगेशन होत नसेल तर त्याचसाठी वरिष्ठांना मी सांगून त्याच्यात प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. आणि मी सांगितलंय का पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न झाला हे माझ्याकडे माहिती मला मिळालेली आहे, त्याची मी खात्री शहानिशा केली आहे. मला ते जाणवलंय का माजी आमदारांनी त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल होऊ नये, त्याला अटक करू नये यासाठी पोलिसांशी संवाद साधण्याचा, संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी केला, त्यांच्या पीएननी केला, कुणी केला हे आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये तपासामध्ये स्पष्ट झालं पाहिजे. पण एवढं मोठं धाडस जर होत असेल तर 2 जण ग्राहक तुम्ही म्हणताय, 2 जणांचे नाव दिले, पण याच्यामध्ये निश्चितच चांगल्या चांगल्या नाव भविष्यात पुढे येतील असा मला विश्वास आहे.
अख्खं रॅकेट समोर येऊ शकतं.